हॅलो नमस्कार फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप खूप मजेत असाल. तर या प्रकारे दाखवलं मी त्या प्रकारे आहे. 20 इंच लांबी आणि 6.5 इंच रुंदी आहे या बनवलेल्या याची. तर आपण इथे फॉर्म अस्तर लावून त्याला क्विट करून घेतलेलं आहे. इथे मी आता मार्जिन करून घेतल्यानंतर इथे मी आता बटन लावून घेते. बघा तुम्हाला कोणत्या साईजमध्ये बनवायचे त्या हिशोबाने. इथं मी फोल्ड केलं आहे आणि वरतून टाकता येईल असं पण बनवलं आहे. आता मार्जिन केलं आहे, बटन जिथे लावायचे तिथे पण आता कट करून घेऊ आपण. तर दोन साईडने आपण बटन पहिले लावून घेतो आहे. आता हा आहे कॅनकेन, जो आपण घागरा वगैरे याच्या खाली फ्रॉकच्या खाली जो टाकतो ना तो कॅनकेन आहे. त्याला मी आता वरतून एक पट्टी लावून घेते जेणेकरून ते टोचणार नाही आणि शिवायलाही व्यवस्थित जमतं. आता इथे मी चेन लावून घेते त्यालाच त्या साईडने, तुम्ही बघू शकता. आता रनर टाकून घेतलेला आहे. आता इथे उलट्या साईडने ठेवून आपण स्टिच करून घ्यायचं आहे आणि आता त्याला सरळ करायचं आहे आणि परत एक दापटीप टाकून घ्यायची आहे. आता तिघी बाजू आपल्याला शिवून घ्यायच्या आहे ज्या आहे त्या, आणि एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे. या प्रकारे आपलं एक पॅकेट पाऊच पॉकेट सॉरी रेडी होऊन जातं. आता दुसरं बनवण्यासाठी मी त्याच मापाचा एक फॉर्म वगैरे लावलेला कपडा घेतलेला आहे, त्याला वरतून पट्टी दुमडून घेते आहे आणि आता आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर हे याच प्रकारे उलट्या साईडने लावायचे आपल्याला, मग परत सरळ करायचं आणि दापटीप टाकायची जेणेकरून आपल्याला परत फिनिशिंगचं टेन्शन नाही. आणि दोघं साईडने परत टिपा मारायच्या. आता इथं मार्जिन घेऊन मी टिपा टाकून घेते आहे वरपर्यंत, कारण एक साईड आपण ओपन ठेवलेली आहे. आता टिपा मारून घेतल्या त्याच्याने त्याच्यात कप्पे रेडी होत आहे. आता इथे तुम्हाला हवं ते ठेवू शकतात या प्रकारे. आता राहिलेला लास्ट आहे तिथे आपल्याला पट्टी लावून घ्यायची आणि फोल्ड करून घ्यायची. सिम्पल दोघं साईडने पट्ट्या लावून फोल्ड करायची. या प्रकारे पट्टी लावायची, फोल्ड स्टिच करायची, पलटवायची आहे आणि टिप मारायची आहे. हे करून फोल्ड करून या प्रकारे फिनिशिंग करून घ्यायची आहे दोघं साईडने. दुसऱ्या साईडने आपल्याला त्याच प्रकारे करायचे आहे. तुम्ही बघू शकता या प्रकारे आपण पट्टी फोल्ड करून घेणार आहोत आणि आपलं रेडी आहे पाऊच, तुम्ही बघू शकतात. हां, आता इथे मी पॅच लावला आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही तिथे लेस अटॅच करू शकतात. माझ्याकडे लेस नव्हती तेवढी जाड, तर मी इथे माझ्याकडे एक पॅच सापडला, मी तो पॅच लावला आहे. आता इथे बघा कोलगेट, ब्रश, रेझर, इथे हँड रुमाल या प्रकारे ठेवून पॅक केल्यावर आपलं एक पाऊच रेडी होतं आहे. आपण ट्रॅव्हलला वगैरे जातो तेव्हा हे फार कामाचं.